तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात? बरे आहात ना? आताच आपण रेस्क्यू केला trinket snake म्हणजे तस्कर साप. हा बघा किती सुंदर असा साप आहे. हा साप बिनविषारी आहे आणि हा साप खूप प्रेमळ आहे आणि एकदम पाळीव साप आहे, काही करणार नाही, चावतच नाही हा साप. बघू शकता. हा साप अंडी देतो, जुलैच्या आसपास अंडी देतो. एक 8 ते 12 अंडी हा साप देतो. हा साप उंदीर, पक्ष्यांची अंडी, पक्षी, पाली असे असे याचे खाद्य आहे. ह्याचा जो स्वभाव आहे हा खूप लाजाळू असा स्वभाव आहे. लाजाळू स्वभाव असल्यामुळे तो आपल्या घराच्या जवळ असा लपत छपत येतो आणि पाली खायचा प्रयत्न करतो, म्हणून ह्याचं नाव तस्कर दिलेलं आहे. खूप प्रेमळ असा साप आहे, चावतच नाही हा साप. ज्या माणसाला मनातून सापाची भीती घालवायची आहे तर तो माणूस हा या सापाला हातात घेऊ शकतो आणि खूप प्रेमळ असा साप आहे. बघू शकता तुम्ही, काही करणार नाही, चावत पण नाही साप. हा साप चावू शकतो जेव्हा कोणी मार दिला किंवा कुठेतरी इंजर्ड त्याला झाला तो, तर तेव्हा तो रागाभरात स्प्रिंग अशी स्प्रिंग करतो, असा गोल राहतो आणि एक स्प्रिंग करण्याचा प्रयत्न करतो आणि स्प्रिंगने बाईट करायला बघतो. आहे साप बिनविषारीच, पण जेव्हा त्याला कुठे मार लागला असेल, इजा झाली असेल, तेव्हा तो रागात असतो आणि तेव्हा बाईट करू शकतो. बाकी बघायला गेलं तर जेव्हा जेव्हा तो सेफ असतो तेव्हा बाईट करतच नाही. तर तुम्ही बघू शकता किती असा सुंदर असा साप. त्याचं नाव trinket snake आहे, इंग्लिशमध्ये trinket snake आहे आणि मराठीमध्ये तस्कर साप आहे.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
तर आपण या क्यूट सापाला release करूया.
As you fade away.
Yeah, I'm about to fade away. 'Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never